सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी बाबासो खंडू डोंबाळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी रामचंद्र सावंत यांची निवड निवड जत येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे संपन्न झाली. व्हसपेठ सर्वसेवा सोसायटीची निवड पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली होती, पण अडीच वर्षे चेअरमन पदावरून संचालकात दोन गट पडून अविश्वास ठराव दाखल झाला होता. त्यानंतर चेअरमनपद रिक्त होते. यासाठी जत दुय्यम निबंधक कार्यालय येथे आज चेअरमन पदाची निवड पार पडली. यावेळी चेअरमन म्हणून बाबासो खंडू डोंबाळे तर व्हाईस चेअरमन म्हणून रामचंद्र सावंत यांची निवड करण्यात आली. या निवडीवेळी जतचे दुय्यम निबंधक अमोल डफळे, सहाय्यक द निबंधक चेतन जावीर, व्हसपेठ सर्वसेवा सोसायटीचे सचिव तानाजी निकम यांच्या उपस्थितीत या निवडी पार पडल्या. यावेळी संचालक भगवान तुराई, अंकुश हुवाळे, राजेंद्र कराळे, छायाबाई हक्के, दगडू तुराई, बाबासो पांढरे, रजाक पटेल हे उपस्थित होते. यावेळी वसपेठचे युवा नेते सुखदेव साळुंके, माजी सरपंच राम साळुंके, युवा नेते बिराप्पा निळे, माजी ग्रामपंचायत सदस्य अंबाजी वगैरे, भीमराव तुराई, माळाप्पा हक्के, तुकाप्पा मोकाशी उपस्थित होते.